राष्ट्रवादीचा परभणीत विजयाचा जल्लोष. वयाच्या 83व्या वर्षात देशात सर्वाधिक स्ट्राईक रेट, 10 पैकी 8 जागा जिंकत शरद पवार नावाच्या तरुणाने दाखवून दिला पॉवर. सलग दोन वेळा संसदरत्न पुरस्कारप्राप्त खासदार डॉक्टर फौजिया खान यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष विजयराव गव्हाणे, व्यंकटराव कदम, समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे, तहसीन अहमद खान, झाकीर लाला, जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती रामराव उबाळे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्षा मनीषा केंद्रे, युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष रितेश काळे, अतिक अहमद, विकास लंगोटे, संजय अदोडे, विश्वनाथ डबडे, DR Tupsamindar, Gangadhar Javanjal, Sheshrao Jalhare, Bhimrao Patange, Narayan Munde आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी डॉक्टर फौजिया खान, जिल्हाध्यक्ष विजयराव गव्हाणे आणि समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे, मनीषा केंद्रे यांनी व्यक्त केलेल्या भावना ऐकून एकच वाटलं, चले चलो कल अपना है. या जल्लोष मेळाव्याचे प्रास्ताविक आणि आभार प्रदर्शन इंजिनियर भीमप्रकाश गायकवाड यांनी केलं, तर सूत्रसंचालन रमाकांत अण्णा कुलकर्णी यांनी केलं. Bureau report, Global Maharashtra 24 news, Parbhani. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा. धन्यवाद.
उठू नको, उठू नको.
उभं राहा ना.
आपण
नाही नाही,
ताई, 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 खाली बसा. ताई, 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 ताई.
विधानसभेमध्ये जर आपण या पद्धतीचं यश आणलं की महाराष्ट्रामध्ये आपलीच सरकार येईल, हे नक्की आहे. आणि जर आपली सरकार महाराष्ट्रामध्ये आली तर मग आपल्याला छोटे जे निवडणूक आहेत, महानगरपालिका, बाकीचं स्थानिक स्वराज, त्याच्यात सगळ्यात आपल्याला यश मिळेल. मग कोणासोबत जायचा नाही जायचा तेवढा तो चॉईस आपल्याला तिथे राहील. सध्या आपल्याला इंडिया अलायन्ससाठी एकत्रित राहून आपल्याला ठामपणे काम करण्याची सुरुवात करायची आहे. आणि मला असं वाटतं की अजून आपल्याला म्हणजे थोडीफार आशा आहे.
असं नाहीये की झिरो आशा आहे,
आहे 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 आहे.
आहे थोडीफार आशा, काही होऊ शकतं.
हो.
आणि नाही जरी झाला तरी आपली ताकद, आपली आवाज वाढली, आपल्या आवाजात ताकद आली. आणि आज आपण ज्याप्रमाणे ते जेलमध्ये टाकत होते, बोलले की जेलमध्ये तर भीत होते लोक, कसं बोलायचं, आता बोलायला कोणी भीत नाही. आता स्पष्टपणे लोक बाहेर येऊन बोलू लागणार आहे आणि हाच यश आहे आणि आपल्या संविधानाचं. त्यामुळे वन्स अगेन सगळ्यांना कॉंग्रॅच्युलेशन. भीमराव हत्तीअंबिरेंनी 8 किलो लाडू आणले, आता त्या लाडूच्या मजा घेऊया आपण आणि कामाला लागूया याच्यानंतर. धन्यवाद.
आभार मानून द्या ना, आभार मानावं लागतील.
आणि तो ईद मिलाप या निवडणुकीमध्ये त्या ईद मिलापला लोकांनी सामर्थ्य दिलं, लोकांनी सामर्थ्य दिलं, त्या विचाराला सामर्थ्य दिलं. म्हणून मी प्रकाश आंबेडकरच्या कार्यकर्त्याला म्हणलं, तुम्ही तर संविधान मोडायला निघालो होतो, आम्ही मराठ्यांनी वाचवलं. म्हणून
अरे क्या बात है, अरे बाबा,
खरं सांगतो का चूक बोललो का?
नाही, बरोबर आहे.
अरे आम्ही 10 जागा घेतल्या, तुम्हाला 5 देऊन आनंद होईल. तुम्हाला जागेपेक्षा पैशात महत्व जास्त होतं. आम्ही उघड बोलू. आज तुम्ही महाराष्ट्राचे हिरो राहिले असतात आणि महाराष्ट्रामध्ये 30च्या ठिकाणी 40 जागा आघाडीच्या दिसल्या असत्या तर प्रकाश आंबेडकर आपल्यावर नाही. पण महाराष्ट्राच्या बाबासाहेबांच्या संविधानापेक्षा मोदींचा प्रेम जास्त होतं. ते मोदीच्या कोणत्या अदानीचं प्रेम जास्त होतं, म्हणून ते सतत अदानीच्या विरुद्ध बोलत आहे. म्हणून आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून हा स्वाभिमानाच्या लढाईतला विजय आहे आणि तो टिकवायचा आहे. विधानसभेत सुद्धा पूर्ण महाराष्ट्र हा याच विचारात राहायला पाहिजे, या पद्धतीनं जावं लागेल. मला सगळे पत्रकार दादा आले, दादा फुटले, मी ज्या आलो आणि फुटली पार्टी, मी सर माझ्या नशिबातच आहे. गोपीनाथ मुंडेवर गेलो तर त्याला पक्षातून काढून टाकलं, इथं आलो तर दादा बाहेर गेला.
खरं.
आपल्या नशिबातच म्हणलं विरोधी पक्षात राहायचंय. परंतु आम्ही शरद पवारची साथ दिली तेव्हा सगळे मला येड्यात काढत होते. मला हे भाजप सोडून आलंय, सत्ता त्यांची, इथं आलं तर दादा सत्तेवर नाही, आता पवार म्हाताऱ्यावर राहिलं. म्हणून मी म्हणलं म्हाताऱ्याची काठी हो, दादा दादा तुझी लाचारी नाही, पवार साहेबांची काठी दादासाहेब. म्हणून म्हणलं दादा इतकं सोपं नाही. आम्ही म्हणलं सुनेत्राला लढू नका, राहू द्या घरात, बाकीच्या ठिकाणी खूप संधी आहे. नाही ऐकलं गडी, त्याला ऐकायची सवयच नव्हती.
हा.
साहेबांना तेवढा लाड केला होता, कबरेतून उचलून खांद्यावर बसवला तर आगाऊपणा करत बसला.
खांद्यावर पोरगं लाडकं बसवलं तर काय करतं माहिती आहे ना सर? ते दादानी केलं. आता साहेबांनी त्याला खांद्यावरून खाली उचलं तर धरणात मुतणारं चड्डीत मुतलं. बारामतीनं काय केलं दुसरं? आपण स्पष्टपणाने आता अटॅकिंग लाईन घ्यायची आहे. आपण लढाईच्या मैदानात डिफेन्स नाही. शरद पवारचे कार्यकर्ते आहोत, हिमतीनेच लढू, हिमतीनंच जिंकू, नाही तर हिमतीनंच मरू. ही लढाई आपली असली पाहिजे आणि त्या लढाईच्या दृष्टीनं आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो की याच्यात पडायचं नाही आहे. आम्ही स्वाभिमानी जिंकलं, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने जिंकलो, महात्मा फुल्यांच्या विचाराचा विजय झाला आहे. पुरोगामी महाराष्ट्राचा विचार झाला आणि पुरोगामी महाराष्ट्र उभा करण्याचा, शेतकऱ्यांचाच महाराष्ट्र उभा करायचा, यासाठी आम्ही लढाई करतो. आता प्रत्येक ठिकाणी पंकजा म्हणली मला मराठ्यांनी त्रास दिला, म्हणून मी होतो ना, गोपीनाथरावला कधीच दिला नाही. मी गोपीनाथराव होतो ना, 3-3 लाख आणि 6-6 लाख मतांनी यायची. गोपीनाथराव कधी म्हणत नव्हते मराठ्यांनी साथ दिला. म्हणलं तुला हे देवेंद्रने शिकवलं म्हणून. मुंडेची मुलगी असती तर मराठ्यांनी तुला निवडून दिली असती. त्या विचाराने तू जर पुढे गेली असती, राष्ट्रवादीकडून लढली असती, शिवसेनेकडून असती तर 7 लाख मतांनी निवडून आली, रेकॉर्ड मतांनी. पण नाही ऐकली, पडली भाजपच्या त्या जाळ्यामध्ये, पराभव झाला. तेव्हा मराठ्यांनी पाडलं. म्हणलं माजलगाव मतदारसंघ कोणाचा आहे? माजलगाव मतदारसंघ पूर्ण मराठ्याचा असताना तिला 6,000ची लीड आहे. आष्टी मतदारसंघ कोणाचा आहे म्हणलं? मराठ्यांचा आहे. तिथं तुम्हाला लीड आहे. आणि मग दोष कोणाचा? बाकीच्या मतदारसंघात काय झालं? दानवेच्या विरुद्ध माळी निवडून आला, मराठ्याच्या विरुद्ध मराठा निवडून आला, विखे पाटलाच्या विरुद्ध लंके निवडून आला, मराठ्याच्या विरुद्ध मराठा निवडून आला. अशोक चव्हाणच्या बैमानीच्या विरुद्ध बैमान चव्हाणाला पाडून एकदम इमानदार वसंत चव्हाण निवडून आला. हीच या लढाईची मुख्यमाई आहे. गद्दाराला पाडा, बैमानाला ठोका आणि प्रामाणिक माणसाच्या पाठीशी उभा राहा. हे लोकांनी तुम्हाला दिलेला संदेश आहे की बैमानी करू नका, लाचारी करू नका, स्वाभिमानाने महाराष्ट्र उभा करा. म्हणून कधी सह्याद्री हिमालयाच्या रक्षणाला जाणार नाही. आम्हाला सह्याद्रीचा हिमालय करायचा, हा ही लढाई आहे.
वा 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 वा.
आमचा सह्याद्री हिमालय झाला पाहिजे, या पद्धतीची लढाई आहे. म्हणून ताकदीनं मिळाली शक्ती आपल्याला, पण या शक्तीचा उपयोग आपणही दादा कोणी होऊ नका.
मिळालेला शक्तीचा उपयोग पक्षासाठी, पवार साहेबांच्या निष्ठेसाठी, त्या विचारासाठी आणि त्या विचाराचा राष्ट्रवादी गावागावात घेऊन जाण्यासाठी, सगळ्या लढाई जिंकण्याकरता त्या विचारावर यासाठी सर्वांनी कामाला लागावं आणि हा विचार शरद पवारांच्या लढाईचा आहे एवढं लक्षात ठेवून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी स्वाभिमानाने पुढे सुद्धा काम करावं एवढीच विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.